नमस्कार मैत्रिणींनो, the Riya's किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना चालू झाला आहे आणि श्रावण म्हटलं की पूजा पाठ, सत्यनारायण कथा अशा खूप प्रकारच्या पूजा वगैरे होत राहतात. आणि पूजा म्हटली प्रसाद बनवला जातो आणि प्रसाद बनवायला खूप जणांना कठीण वाटतो, म्हणून मी आज खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मऊ लुसलुसीत सत्यनारायण प्रसाद कसा बनवायचा ते दाखवणार आहे. दोन ते तीन दिवस पण ठेवला तरी काळा पडणार नाही आणि अगदी मऊ लुसलुसीत. न वेळ घालवता आपण रेसिपीकडे वळूया. मी तर गॅस ऑन करून कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये दोन स्पून तेल ॲड करून ड्रायफ्रूट्स आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स व्यवस्थित तळून झालेले आहेत. मी इथं सव्वाशे ग्रॅम रवा घेतलेला आहे, सव्वाशे ग्रॅम तूप आणि सव्वाशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. आता आपण तूप ॲड करून घेऊया. तूप व्यवस्थित वितळून झालेलं आहे. त्याच्यात आता आपण रवा ॲड करून घेऊया. रव्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे आपला रवा व्यवस्थित भाजून झालेला आहे. तूप सोडतोय. आता आपण थोडं थोडं करून गरम दूध सोडूया. मी दुसऱ्या गॅसवर दूध गरम करायला ठेवलेलं होतं. डायरेक्ट टाकलं तर व्यवस्थित होत नाही, गठोड्यासारख्या होऊन जातात. त्याच्यासाठी थोडं थोडं टाकत जायचं आहे आणि आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जेणेकरून गाठी होत नाही. मी ते जवळपास तीनशे ग्रॅम दूध घेतलेलं आहे. मी तर पाण्याचा थोडा पण वापर नाही करणार आहे, पूर्ण दुधातच बनवते म्हणून तीनशे ग्रॅम दूध घेतलेलं आहे. थोडं उरेल. आपल्याला रव्याला व्यवस्थित जेवढं लागेल तेवढं दूध ॲड करत राहायचं आहे. इथं आपण आता केळी कट करून टाकून घेऊया. केळीला व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. अगदी इझी होऊन जाते केळी मॅश. भरपूर लोक केळी टा म्हणजे ॲड केल्याने त्यांचा शिरा प्रसादाचा ब्लॅक वगैरे पडतो, पण या पद्धतीने बनवला तर थोडा पण ब्लॅक पडणार नाही. मी तर सव्वाशे ग्रॅम साखर घेतलेली आहे, सव्वाशे ग्रॅम रवा आणि सव्वाशे ग्रॅम तूप घेतलेलं आहे. मी तर साखर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेते. बघू शकतात आपली केळी अजिबात दिसत नाही, व्यवस्थित मिक्स झालेली आहे. थोडं आता मी याच्यात केसरचं दूध ॲड करते. थोडं केसर दुधात भिजायला ठेवलेलं होतं. तुम्ही ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण याच्याने खूप छान टेस्ट येतो. आता थोडे आपण वेलची पूड ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करत जायचं आहे. आणि कोणता पण पदार्थ बनवताना वेलची पूड थोडं शेवटीच टाकायची. बघू शकतात खूप छान झालेलं आहे. आता आपण जे तळलेले होते ते ड्रायफ्रूट्स ॲड करूया.
मी तर काजू, बदाम, पिस्ता आणि मनुके घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. इथं आपलं प्रसादाचा शिरा झालेला आहे, बघू शकतात तुम्ही. मी इथं तुळसचं पान ठेवलेलं आहे, सर्व करून तुम्हाला दाखवते किती छान झालेलं आहे. जर तुम्हाला कथेमध्ये या पद्धतीने बनवायचं असेल तर रवा, साखर आणि तूप सर्व सव्वा सव्वा किलो घेतलं ना तर अगदी पन्नास लोकांना पुरेल एवढा बनतो आणि खूप छान बनतो या पद्धतीने बनवला तर. बघू शकता तुम्ही, जवळून दाखवते मी तुम्हाला, खूप छान पद्धतीने बनलेला आहे आपला सत्यनारायणचा प्रसाद. मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारा आपला सत्यनारायणचा प्रसाद इथं रेडी आहे. तुम्ही पण बनवा, कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका कसं झाला ते. अशा छानशा रेसिपीसोबत भेट, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.